पिंपरी चिंचवड शहरातील Bhosari Vidhansabha मतदारसंघात असलेल्या चिखली परिसरात आपण आहोत. या चिखली परिसरातील सुखकर्ता कॉलनीमध्ये आज आपण आलो आहोत, कारण ह्या ठिकाणच्या ज्या महिला आहेत त्यांचे काही प्रश्न आहे जे समाज माध्यमातून समोर आले पाहिजे. आपण पाहतोय अ, या ठिकाणी काही महिला आहेत. ताई, अ, तुमच्या या कॉलनीमध्ये आपण आलोय, नेमकं काय समस्या आहेत तुमच्या, काय सांगाल?
नमस्कार, अ, मी कल्याणी सय्याळ. गेली कित्येक वर्षापासून इथे ड्रेनेजची समस्या आहे, पाच सहा वर्षापासून. तर वारंवार कंप्लेंट करून सुद्धा ह्या काही प्रश्न मार्गी लागत नाहीये. जे ड्रेनेजचं पाणी आहे तर अ, एक महिना दीड महिना झाला की हे ड्रेनेजेस फुल होतात पूर्ण, आणि ते पाणी आमच्या गेटमधनं आतमध्ये दोन रूमांमध्ये पूर्ण पाणी ह्या पावसाळ्यामध्ये गेलेलं होतं आणि वारंवार सफाई करूनही ड्रेनेजचा प्रश्न सॉल्व्ह होत नाहीये.
बर.
तर तो लवकरात लवकर इथं मोठी पाईपलाईन टाकण्यात यावी ड्रेनेजची, अशी माझी विनंती आहे.
म्हणजे हा प्रश्न फक्त पावसाळ्यातच उद्भवतो, तुमच्या तुमच्या घराचाच प्रश्न आहे का संपूर्ण कॉलनीचा प्रश्न आहे?
सगळ्यात जास्त आमच्या घराचा प्रश्न आहे, कारण अ, सगळ्यात पहिल्यांदा बांधकाम आमचं झालेलं आहे, तर रस्ता उंच उंच होत गेला आणि पाईपलाईन जे ड्रेनेजचं आहे ते खोल होत गेलेलं आहे, त्यामुळे सगळं पाणी जे जाते ते आमच्या घरांमध्ये जातं. फक्त आमच्या घराला हा प्रश्न आहे इथे.
बर. जे हे पाणी ड्रेनेजचं तुमच्या घरात येतंय, ह्याच्यामुळे काय नेमकं समस्या येतात ते?
आता इथे लहान मुलं भरपूर आहेत, तर मग छोटे छोटे अ, पायांना मुलांचा प्रॉब्लेम होणं, चिखल, अ, आपल्या चिखल्या वगैरे नाही का, तसे या पावसाळ्यामध्ये बरेच प्रॉब्लेम झालेले आहेत.
हो.
तर ह्या गोष्टींकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे.
हे अनेक वर्षांपासून हे हे हाच प्रकार सुरू आहे.
हा प्रॉब्लेम आहेच.
मावशी, जसं पाहतो आपण ड्रेनेजची या ठिकाणी समस्या, आणखी काय समस्या आहे त्या ठिकाणी?
आमचे काय तर लाईट नसती वेळेच्या वेळेला, आठ आठ दिवस कुणी कंप्लेंट देत नाही. लाईटची खांब्यावर ही लाईट आमची रोडची क नसते आठ आठ दिवस.
बर.
हा, परेशानी होती आमच्या. इथं पाणी साचतंय, लहान लहान मुलं आहेत, ही चंबर भरतोय, हे चंबर इतका वास येतोय.
हा.
हा,
किती वर्ष आले लाईटीचा प्रश्न अजून सुटला नाही?
लाईटीचा तरी दोन तीन वर्ष झालं चालूच आहे.
बर.
हा, आठ दिवस झालं.
नाही, जसं आता तुम्ही म्हणता ही स्ट्रीट लाईट आहे, रस्त्याची लाईट आहे, आणि घरातल्या लाईटीचं काय?
आज
घरातली लाईट आहे?
लाईट जाती घरातली पण लाईट, घरातली पण जाती लाईट.
हा. हा. किती वेळा मागणी केली तुम्ही लाईटसाठी? कारण आपण पाहतोय घरात सगळ्या गोष्टी आल्या ना, घरात आपलं फ्रीज आहे.
नाही, मागणी नाही केली कुणी, अं, मागणी नाही केली, नाही मागणी केली, कारण का कोण लक्ष देत नाही, नाही तर कोण सांगायला जात नाही.
हा. बर.
मग आम्ही हे कधी मी कधी यात फोन करतात, कारण त्या दिवशी फोन केला होता डीपीचा दूर निघायला म्हणून, तर आम्ही दोघी करतो. हा,
या परिसरात आपण पाहतोय विकास कामे झाली आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी अं, रस्त्याची समस्या आहे. या ठिकाणचे स्थानिक आमदार कधी आले तुमच्यापाशी?
आमदार नाहीत आले, नाही आले.
नाही आले. ताई, आपण पाहतोय जसं ड्रेनेजचं या ठिकाणी प्रॉब्लेम मोठा, लाईटीची समस्या आहे, स्ट्रीट लाईट तुमची आहे ती जाते, घरातली लाईट जाते, आणखी काय समस्या आहेत?
काय नाही, पाणी फक्त एक दिवस येते, एक दुसऱ्या दिवशी येत नाही.
बर.
हम्म. आणि
त्याच्यामुळे काय त्रास होतोय? पाणी नाही, पाणी नसल्यामुळे काय काय त्रास आहे?
आता पाणी नसलं तर असं होतच ना घरामध्ये सगळ्याच, आणि कधीतरी गढूळ पाणी पण येतंय.
बर.
हम्म.
हम्म.
बर, किती वेळा मागणी केली तुम्ही पाण्याचं जे, कारण आपण पाहतोय या ठिकाणी एवढं सगळं पाणी असून सुद्धा तुम्हाला पाणी का नाही मिळते?
नाही मग.
पाणी आता तसं येत आहे, पण असं प्रेशरने नाही येत, गढूळ येतंय.
हा. हम्म.
आता नाही, आम्ही तसं नाही केलं काही. आता कसं म्हणजे कधीतरी म्हणलो पाणी नाही येत असं तसं म्हणल्यावर करतेच चालू, असं आहे.
म्हणजे फक्त तुम्ही जेव्हा मागणी करसाल तेव्हा पाणी सुरू होतंय?
नाही नाही, तसं नाही, येतंय ना, पण म्हणजे कसं कधी एक दिवस आड करून येतंय आणि गढूळ येतंय एखाद्या वेळेस असं.
तीन दिवसापूर्वी दुपारी पाणी आलं होतं, तर आमची पित्र होती घरात, तर पाणी संपलेलं होतं.
हम्म. बर
दुपारी मी पाणी भरलेले, तर त्या पाण्याला पूर्ण ऑइलचा वास होता, टोटली ऑइलचा वास.
बर,
आणि नंतर मी मोबाईल लावून चेक केलं तर पूर्ण पाण्यावरती ऑइलचा थर होता. नंतर मग सोनवणे दादांना कॉल केला तर ते मोरेंना घेऊन आले. त्याच्यानंतर मी त्यांना पाणी दाखवलेलं होतं ते, कारण पूर्ण ऑइल मिश्रित पाणी होतं. पाणी स्वच्छ दिसायचं पण ऑइल पिल्यासारखं फिलिंग होतं त्या दिवशी.
म्हणजे प्यायचं पाणीचं तुम्ही म्हणताय?
प्यायच्याच पाण्याचं, दुपारी जे पाणी आलं होतं ना त्यावेळेचं सांगते तुम्हाला, आता एक तीन दिवसापूर्वी.
खर तर आपण पाहतोय या ठिकाणी पाण्याची समस्या आहे, पण मात्र जसं ताईंनी उल्लेख केल्याप्रमाणे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पिण्याच्या पाण्यामध्ये ऑइलचं पाणी जे आहे ते या ठिकाणी या नागरिकांना मिळत आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं हा संपूर्ण चिखलीचा सुखकर्ता कॉलनीचा परिसर, या ठिकाणी पाणी असेल, लाईट असेल, त्याचबरोबर प्रामुख्याने ड्रेनेजचा या ठिकाणी मोठी समस्या आपण पाहतो. या ठिकाणी छोटी छोटी मुलं आहेत तरी देखील आपण पाहतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे दुर्लक्ष झालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आजी, तुम्ही देखील या ठिकाणी आहात, काय प्रश्न आहेत तुमचे?
कधी साफसफाईवाले नाही,
कधी झाडूवाले कधीच नाही
साफसफाई होतच नाही.
कधीच नाही.
रोज, पण आम्ही स्वतः उठून झाडतो.
बर
पाच वाजता झाडून असतो आमचं सकाळी.
बर, म्हणजे ते पालिकेची कचऱ्याची गाडीची नाही.
कधीच नाही झाडूवाले नाही. पालिका कचरीची गाडी येते, पण कचरीची गाडी पण आली का इथला कचरा कधी भरून नेणार नाही, कधी त्या बाया इकडे येणार नाहीत, रोडवरून तशाच जाणार, कधी आत कॉलनीत येणार नाही.
बर, तुमचे आता हे सगळे प्रश्न आहेत, तुमचे इथं मोठे प्रश्न आहेत, ड्रेनेज आहे, लाईट आहे, पाणी आहे, रस्ता आहे, जर हे प्रश्न नाही सुटले
हा हा ते पुढं आमदारापर्यंत त्याच्यापर्यंत काहीच पोहोचत नाही, काहीच येवत नाही.
बर, म्हणजे दुर्लक्ष करतात ते.
आम्ही दुर्लक्ष नाही, तिथपर्यंत पोहोचत नाही. ते कधी येऊन असं म्हणजे चौकशी, आता पोरं आजारी पडतेत, किती काय इथं किती घाण आहे, सांगितलं तरी नगरपालिकेत कोणी येऊन असं म्हणजे हे करीत नाही, काय नाही, काहीच नाही.
तुम्ही मागणी केली होती त्यांच्याकडे, काय म्हटले?
हा, सांगितलेलं आहे किती वेळा. हम्म, आज ते हा
बर, येतो येतो म्हटलं आणि येत नाही.
येत नाही.
बर, आपण पाहतो या ठिकाणी या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक देखील आक्रमक झाले. आपण जर पाहिलं या ठिकाणी छोटी छोटी मुलं जी आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राहतात या कॉलनीमध्ये, पहिली दुसरी तिसरीतली मुलं आहेत, या ठिकाणी रोज शाळेला जाणारी मुलं आहेत. मात्र त्या अगोदरच जर आपण पाहिलं तर सकाळच्यालाच या ठिकाणी पाण्याची मोठी समस्या आहे, या ठिकाणी दुर्गंधी मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे, स्वच्छता होत नसल्याचा आरोप जे आहे या ठिकाणच्या स्थानिक महिलांनी केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमकं आता यांच्या समस्यांना जबाबदार कोण हे देखील पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन मामदार शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.